साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. किनवट तालुक्यातील सारखणी इथे वीज वितरण कंपनीच्या दुर्लक्षामुळे गावागावामधील उघड्या डीपी अपघातास निमंत्रण देत आहेत. गावामधील डीपी सतत उघड्या आहेत. फ्यूज ताराऐवजी आडे तार वापरून विद्युत पुरवठा सुरळीत केला जातोय. त्यामुळे उघड्या डीपी मृत्यूचा सापळा बनत आहेत, असं नागरिकांमधून बोललं जातंय. किनवट तालुक्यातील सारखणी 33 केव्ही केंद्रापर्यंत येत असणाऱ्या अनेक गावांमध्ये यापेक्षा देखील स्थिती ही भयानक आहे. आधीच विद्युत पुरवठा कधीही बंद चालू होतो, त्यातच विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभार त्याला हातभार लावतोय. अनेक गावाशेजारील रोहित्राची अवस्था फार दयनीय झाली आहे. डीपीला कुलूप लावलेलं नसतं, या डीपी उघड्या आहेत. याबाबत सूचना देऊन देखील विद्युत वितरण कंपनीकडनं दुरुस्ती केली जात नाहीये. अनेक डीपी उघड्या राहत आहेत. कोणीही येऊन फ्यूज टाकण्याचं काम करतंय. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? याकडे महावितरण कंपनीनं लक्ष देऊन सारखणी परिसरामधील उघड्या डीपीची दुरुस्ती करून त्या चांगल्या स्थितीमध्ये तयार करून घ्याव्या, अशी मागणी केली जाते. मजहर शेख, C 24 तास, नांदेड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.